ठाकरेंचा पक्ष ज्यावेळेस फुटला त्यावेळेस 40 आमदार यांनी एकनाथ शिंदे सोबत जाणं पसंत केलं. मात्र एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेल्याबरोबर त्यातील काही आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्यावर अतिशय टोकाची, अतिशय सडकून टीका करायला सुरुवात केली. त्यातील काही महाभागांनी तर थेट उद्धव ठाकरे यांची लायकीच काढायला चालू केली. आणि त्यातीलच एक आमदार होते जळगाव जिल्ह्यातील पाचोरा विधानसभेचे आमदार किशोरअप्पा पाटील. 2014 आणि 2019 असे सलग दोन वेळेस ते आमदार झाले. मात्र शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांची लायकीच काढली. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे, तुम्ही एकनाथ शिंदे यांच्यावर काय टीका करता? एकनाथ शिंदे यांनी आजपर्यंत नगरसेवकापासून विधानसभेपर्यंत किती निवडणुका लढवल्या, किती निवडणुका त्यांनी जिंकल्या, लोकांमधून ते कित्येक वेळेस निवडून आलेत आणि ठाकरे तुम्ही त्या एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करता. ठाकरे, तुम्ही कधी ग्रामपंचायतची निवडणूक तरी लढवली का? आणि ग्रामपंचायतची निवडणूक न लढवणाऱ्या माणसानं विधानसभेमध्ये आमदार झालेल्या आमचा नेता एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्याचं तुम्हाला काही एक अधिकार नाही. इतकी टोकाची आणि भयानक टीका किशोरअप्पा पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली होती. झालं. आता उद्धव ठाकरे यांचा स्वभाव जर बघितला तर ते फार टीकेला प्रतिटीका करत नाही, मात्र राजकीय गेम करायचा हे त्यांनी त्याच वेळेस ठरवलं होतं. झालं. हाती आलेल्या माहितीनुसार एक 8 दिवसापूर्वी किशोरअप्पा पाटील यांच्या बहीण असणाऱ्या वैशालीताई सूर्यवंशी या मातोश्रीवर आल्या होत्या. तसं बघितलं तर वैशालीताई सूर्यवंशी मागच्या एक वर्षापासून त्यांचा जो मतदारसंघ आहे किशोरअप्पा पाटील यांचा, त्या मतदारसंघामधून पाचोरा या विधानसभा मतदारसंघातून त्यांना ठाकरे गटाकडून विधानसभेची निवडणूक लढवायची. मात्र एक 4-8 दिवसापूर्वी मातोश्रीवर जी बैठक झाली, ती बैठक झाल्यानंतर वैशालीताई सूर्यवंशी यांनी सांगितलं की अजूनही महाविकास आघाडीचं बोलणं झालेलं नाही, मात्र उद्धव साहेब यांनी आपल्याला सांगितलंय की तुम्हाला तुमच्या भावाविरुद्ध विधानसभेची निवडणूक लढवावी लागेल. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली होती की आपल्यापासून दूर गेल्यानंतर या आमदारांना आपली थेट लायकीच काढली होती आणि त्यामुळे आता किशोरअप्पा पाटील यांच्या विरोधामध्ये थेट उद्धव ठाकरे यांनी त्यांची बहीण असणाऱ्या वैशालीताई सूर्यवंशी यांनाच मैदानामध्ये उतरवलं. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की किशोरअप्पा पाटील पडू शकतात का? इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बघा, मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हेच किशोरअप्पा पाटील जेमतेम 2000 निवडून आले होते आणि त्यांना जी लढत दिली होती ती म्हणजे भाजपचेच बंडखोर असणाऱ्या शिंदे यांनी, आणि त्या शिंदे यांनी पुन्हा एकदा किशोरअप्पा पाटील यांना टार्गेट करायला सुरुवात केली. त्यामुळे एकीकडे किशोरअप्पा पाटील यांना भाजपच्या बंडखोरांचं डोक्याचं टेन्शन असणार आहे आणि दुसरीकडे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जळगाव विधानसभेमध्ये आता सध्या जी जळगावची लोकसभा झाली त्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचा उमेदवार जवळपास 2.75 लाखाच्या फरकाने निवडून आला आणि त्यामध्ये बहुतेकांच्या मतदारसंघातून प्रत्येक विधानसभेमधून भाजपच्या उमेदवाराला 50,000, 60,000, 70,000 अशी भयानक लीड मिळाली. मात्र जळगाव लोकसभेमध्ये फक्त एक असा विधानसभा मतदारसंघ होता की ज्या ठिकाणाहून भाजपला लीड घेण्यासाठी नाकी नऊ यावं लागलं होतं. अतिशय त्यांना मेहनत घ्यावी लागली होती आणि इतकी सगळी मेहनत, सगळी यंत्रणा वापरून सुद्धा भाजपला फक्त 11,000चीच लीड भेटली आणि तो मतदारसंघ होता अर्थातच किशोरप्पा पाटील यांचा पाचोरा विधानसभा. आणि भारतीय जनता पक्षाला रोखण्याची कमाल कोणी जर केली असेल तर ते वैशालीताई सूर्यवंशी, ज्या ठाकरे गटाकडून विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, बाजूच्या पाचही विधानसभा मतदारसंघातून जर 60,000 आणि 70,000ची लीड भाजपला मिळत असेल आणि त्याच्याच बाजूला लागून असलेल्या पाचोरा विधानसभेमधून जर भाजपला फक्त 11,000ची लीड भेटत असेल तर त्याच वेळेस भाजपच्या काही नेत्यांनी हे सांगितलं की पाचोरा विधानसभेमधून किशोरप्पा पाटील यांना तिकीटच देऊ नका. एकनाथ शिंदे यांना सुद्धा त्यांनी जाऊन सांगितलं की किशोरप्पा पाटील यांना तिकीट देऊ नका, कारण ते ठाकरे गटाचे उमेदवार वैशालीताई सूर्यवंशी यांच्या पुढे टिकणारे नाहीत. आणि त्यामुळंच वैशालीताई सूर्यवंशी यांनी केलेल्या कामामुळं त्यांचं जे लीड आहे ते 60-70 हजाराचं झटक्यानं 10 ते 12 हजारावर आलंय. अशा वेळेस वैशालीताई सूर्यवंशी यांच्या पुढे जर किशोरप्पा यांना शिंदे तुम्ही उमेदवारी दिली तर किशोरप्पा पाटलांचा पराभव होणार आहे. मुख्य गोष्ट अशी आहे की अजून विधानसभेची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच किशोरप्पा पाटील यांना भाजपनंच रडारवर घेतलंय. तुम्ही मैदानात उतरला तर तुम्ही 100% पडणार हे भाजपनं सांगायला सुरुवात केली. तर दुसरीकडे वैशालीताई सूर्यवंशी यांनी तर रान पक्क बांधून घेतले आणि त्यामुळं ठाकरे गटानं आणि उद्धव ठाकरे यांनी आपली लायकी काढणाऱ्या आमदाराचा चारी बाजूना करेक्ट कार्यक्रम केल्याची चर्चा या पाचोरा विधानसभेमध्ये सुरू आहे. बाकी या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.